ठेवण्यासाठी आपण ठिकठिकाणी दरवर्षी दिवाळीला आपली मुलं दुर्ग बनवतात, पण यावर्षी युनेस्कोच्या यादीत जे 12 दुर्ग आपले समाविष्ट झाले त्या अनुषंगाने आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आवाहन केलं की ठिकठिकाणी ज्या ज्या मुलांनी दुर्ग बनवले आहेत त्यांनी अमृत दुर्गोत्सव 2025 असा आपण साजरा करूया. आणि त्या अनुषंगाने आवाहन केलं की ज्या ज्या मुलांनी दुर्ग बनवले त्यांनी स्वतःचा सेल्फी एक ठराविक वेबसाईट होती त्यावर अपलोड करायचा होता. पण बऱ्याच दुर्गप्रेमींना, शिवप्रेमींना ही गोष्ट माहीत नव्हती. तर आम्ही एक malvan आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागासाठी आपण एक पत्रकार बंधूंना हाताशी घेऊन एक आवाहन केलं होतं की चला दुर्ग बनवूया, अमृत महोत्सव 2025 साजरा करूया. त्या अनुषंगाने आम्ही आवाहन केलं आणि त्या आव्हानाला प्रचंड असा प्रतिसाद आला. जवळपास 45 सहभागी, म्हणजे जे दुर्ग बनवणारे आपले टीम असतील, टीम वर्क असतील किंवा वैयक्तिक कुणी मुलांनी बनवले असतील. अगदी आता बघतोय आपण लहान लहान छोटी मुलं आहेत त्यात, कॉलेजची मुलं, म्हणजे एक आनंदाचं वातावरण आहे की हा छत्रपती शिवरायांचा वारसा ज्वलंत ठेवण्यासाठी आजच्या या पिढीने हा जो प्रयत्न केला त्याचं मी मन भरून पहिलं कौतुक करते सगळ्यांना. आणि त्या अनुषंगाने आम्ही हे सन्मानपत्र समस्त शिवप्रेमी स्वराज्य संघटना आणि आमचे सगळेच हितचिंतक असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे समस्त सदस्य असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही ते फ्रेम बनवून मुलांना अभिनंदन पत्र जे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्वाक्षरीने, तसेच छत्रपती शिवरायांचं इथे छायाचित्र आहे आणि ज्यांनी जो दुर्ग बनवला आहे त्यांचं हे सेल्फी, म्हणजे दुर्ग बनवणाऱ्या मुलांचा सेल्फी विथ सेल्फी ते सन्मानपत्र बनवून आपण आज वितरित करत आहोत. तर त्यानिमित्ताने आपण समस्त शिवप्रेमी आणि मालवणवासी आणि ग्रामीण भागातील मुलं एकत्र आली त्याबद्दल सर्वप्रथम आभार मानते. आणि आता थोड्याच वेळात पोलीस स्टेशनचे आपले PI madam या खोत मॅडम यांच्या हस्ते वितरित करायचं ठरवलंय. तसंच आमच्या भारतीय जनता पार्टीचे सदस्य असतील, स्वराज्य संघटना असतील, यांच्या वतीने आपण हे सन्मानपत्र देऊन समस्त शिवप्रेमींना आणि दुर्गप्रेमींना सन्मानित करूया. बसा. शिवजयंती असतील, आमचे शिवराय प्रेमींचे जे काही कार्यक्रम असतील ते आम्ही एकत्र घेऊ. त्या निमित्ताने मी हा कार्यक्रम एक आव्हान केलं होतं. मला खरोखर खूप आनंद वाटला की आमची छोटी मुलं, छोटी छोटी मुलं आम्ही आता बघताय तुम्ही पत्रकार बंधू की किती छोट्या छोट्या मुलांनी ते दुर्ग बनवलेले आणि अक्षरशः ते व्हिडिओ पण त्यांनी मला पाठवले होते स्टार्ट टू एंड. आपले विधान की डॉक्टर धुमक सर कुठे आहेत, त्यांच्या त्या चार मुलांनी व्हिडिओ छान अपलोड केला होता. मला फार अभिमान वाटला. खरंच दान पावलं. याबद्दल मी एक शिवप्रेमी म्हणून तुमचं कौतुक करते आणि आभार मानते.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर
असं.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव, भारत माता की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, प्रभू श्री रामचंद्र की जय.